नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज बावीस जून दोन हजार तेवीसला नेमका राज्यामध्ये पावसाचा प्रभाव हा कशा प्रकारचा राहणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची तीव्रता ही कमी राहील, याची संपूर्ण सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. ही जी आपण माहिती घेतलेली आहे ही लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसद्वारे घेतलेली अपडेट या ठिकाणी आहे आणि हीच तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी नेमका त्यांचा नवीन हवामान अंदाज काय जाहीर केलेला आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज बावीस जून दोन हजार चोवीस आजपासनं जे आहे संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी तसेच विशेष करून विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी त्या ठिकाणी आहे. कारण आजपासून ते तीस जूनपर्यंत राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. बावीस जून ते तीस जूनपर्यंत हा पावसाचा चांगल्या प्रकारचा प्रभाव जो आहे तो राज्यामध्ये असेल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे त्यांच्यासाठी ही बातमी जी आहे ही आनंददायी असणार आहे. कारण राज्यामध्ये आता भाव पाऊस जो आहे तो तीस तारीखपर्यंत अतिशय चांगल्या अशा प्रकारचा पडणार आहे. आज जे आहे आज आपल्याला विशेष करून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागामध्ये चांगल्या प्रकारच्या पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. विदर्भातील अनेक भागांमध्ये आपल्याला जे आहे रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झालेली दिसून येणार आहे. त्यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये जे आहे आपल्याला रात्री मध्यरात्रीपासूनच जे आहे मुसळधार पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. व आज देखील आपल्याला जे आहे बावीस जूनला संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम कायम दिसेल व पावसाची संततधार ही चालूच असणार आहे. अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल.
पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे, संपूर्ण परिसर आहे, या परिसरामध्ये देखील आपल्याला जे आहे आज दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम दिसून येणार आहे. पावसाचा देखील प्रभाव हा दिवसभर त्या ठिकाणी अनेक भागात असेल, तर काही भागांमध्ये जे आहे सायंकाळी जे आहे सहा ते सात वाजल्यापासून अतिशय जोरदार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होईल व रात्री दहा वाजल्यानंतर देखील पावसाचा जोर हा कायम असेल. अनेक भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला असणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये आपल्याला हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये देखील पावसाचा प्रभाव हा आपल्याला आजच्या तारखेमध्ये बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये दुपारी चार वाजल्यानंतर मुसळधार पावसाला सुरुवात त्या ठिकाणी होईल आणि पावसाचं स्वरूप जे आहे ते मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला आज दुपारी बारा ते एक वाजल्यापासूनच मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. तसेच रात्रीच्या वेळेस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील चांगल्या प्रकारच्या पावसाची सक्रियता आज असणार आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम कायम असेल, वातावरणामध्ये थंडावा आलेला बघायला मिळेल व मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो आजच्या तारखेमध्ये आपल्याला या भागामध्ये सक्रिय होताना दिसून येईल. त्यानंतर कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो भाग आहे या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या ते मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. विशेष करून जे आहे रात्री आठ ते नऊ वाजल्याच्या दरम्यान आपल्याला पावसाचा जोर हा अधिकतर वाढलेला त्या ठिकाणी दिसून येईल. तसेच समुद्रकिनारपट्टीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा हवामान खात्याकडनं जाहीर करण्यात आलेला आहे. पावसाचा प्रभाव हा आपल्याला मेघगर्जनेसह त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर आहे परिसरामध्ये देखील चांगल्या पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. ढगाळ वातावरण सक्रिय असेल. दुपारी आपल्याला एक बारा ते एक वाजेपर्यंत उन्हाचा देखील प्रभाव काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. मात्र त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन सायंकाळच्या वेळेस पावसाचे त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची रिमझिम बघायला मिळेल. पावसाचं जे वातावरण आहे ते वातावरण आपल्याला दुपारनंतर या ठिकाणी तयार झालेलं दिसून येईल व पावसाची म-, मध्यम स्वरूपाच्या पावसाची धार आपल्याला त्या ठिकाणी बरसताना दिसून येणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र आपल्याला ढगाळ वातावरण सक्रिय दिसून येईल. वातावरणामध्ये थंडावा असेल व या ठिकाणी जे आहे अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये पावसाची सततधार रेपरेप ही चालू असणार आहे आणि दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय असेल. त्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये आपल्याला जे आहे दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव बघायला मिळू शकतो. त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन दुपारी चार वाजल्यानंतर मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पावसाची अपडेट या ठिकाणी पावसाची सक्रियता या ठिकाणी बघायला मिळणार आहे आज बावीस जून दोन हजार चोवीस रोजी. तर हीच होती आपली आजची बावीस जून दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आत्तापर्यंत चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.